चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता पैसे तुमच्या खात्यात येणार आहे. जानेवारीचा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळणार आहे आणि फेब्रुवारीचा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, लाडकी बहीण योजना महत्त्वाची अपडेट, तुम्हाला जानेवारीचा हप्ता आणि फेब्रुवारीचा हप्त्या संदर्भात मोठी अपडेट आलेली, पैसे कधीपर्यंत जमा होतील सगळी माहिती व्हिडिओत मिळणार आहे आणि त्याच्यासोबत हे पैसे कोणाला येणार आहेत ते सुद्धा सांगणार आहे. ओके, हा चॅनल नवीन आहे तर पहिले सबस्क्राईब करा आणि सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण अनेक महिला या पैशाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, कधीपर्यंत पैसे खात्यात येतील. तर बघा, हप्ता अजून का आला नाही याचे सुद्धा महत्त्वाचे कारण इथं दिलेले आहे. तुम्ही जर पाहत असाल तर बघा, या ठिकाणी फेब्रुवारी महिना आहे. फेब्रुवारी महिन्याचं पाहिलं असेल तर 1 तारखेपासून 15 तारीख सुद्धा गेली, 16 तारीख सुद्धा गेली, 17 सुद्धा गेली आणि आज 18 तारीख आहे. म्हणजे फेब्रुवारी महिना संपण्यात जमाई एक 18 दिवस 17 दिवस कंप्लीट झालेला आहे. फेब्रुवारी महिन्याचे 15 दिवस उलटून गेले आहेत तरी अजून मागच्या महिन्याचा म्हणजे जानेवारीचा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे महिलांची धाकधूक आहे. अपात्र तर केलं नसेल ना, मला पैसे नेमके कशामुळे आले नाही. लाभार्थी महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले, त्यामुळे काळजी करू नका, पैसे येतील. जर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता आलता, डिसेंबरचा आलता तर जानेवारीचा सुद्धा येईल आणि फेब्रुवारी सुद्धा येईल. ज्यांना आलं नव्हतं त्यांना सुद्धा पैसे येतील, पण कधी येतील ते सांगणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आता दिलासादायक बातमी ही लाडक्या बहिणीसाठी आहे. दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र मिळणार. कोणते दोन हप्ते एकत्र आहेत बघा, जानेवारी महिन्याचा आणि फेब्रुवारी महिन्याचा, हे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. जानेवारी हप्ता लांबणीवर गेल्यामुळे आता दोन्ही हप्ते चे पैसे एकत्र मिळण्याची दाट शक्यता आहे आणि आजपर्यंत तसंच झालेलं आहे. ज्या ज्या महिन्याच्या एंडिंगला पैसे आले तर दोन्ही महिन्याचे एकत्र पैसे सरकारने दिलेले आहेत. जानेवारी प्लस फेब्रुवारीचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता तुम्हाला त्या ठिकाणी आहे. तुमच्या खात्यात किती पैसे येणार आहेत, किती रुपये येणार आहेत तर लक्षात ठेवा, जानेवारीचे 1500 रुपये, फेब्रुवारीचे 1500 रुपये असे मिळून 3000. आता हे 3000 कोणाला येणार आहेत ते पण लक्षात ठेवा. ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता आला होता, डिसेंबरचा हप्ता आला होता, त्याच महिलांना जानेवारी आणि फेब्रुवारीचे मिळून 3000 मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवली जात आहे. पैसे नक्की कधी येणार आहेत बघा, लक्षात ठेवा, हा फेब्रुवारी महिना आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये 4 आठवडे आहेत, ठीक आहे. तर तुमच्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे साधारणतः 25, 26, 27 आणि 28 एवढ्या तारखेमध्ये तुमचे पैसे येणार आहेत. त्यासोबत जानेवारी आणि फेब्रुवारी हप्ता महिन्याच्या अखेरीस एकत्र येणार आहे. उशीर का झालेला आहे? जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधी पैसे येतील अशी अपेक्षा होती, परंतु ते पैसे आलेले नाहीत. याबाबत कुठल्याही प्रकारे अधिकृत माहिती त्या ठिकाणी समोर आलेली नाही. मात्र लवकरच घोषणा तुमची केली जाईल. जे आजपर्यंत लाडक्या बहिणीला पैसे आलेले आहेत, एक तर 15 तारीख हायेस्ट, नाही तर मग महिन्याच्या शेवटीपर्यंत तुम्हाला पैसे आलेले आहेत. तुम्हाला पैसे मिळत नाहीत आहेत का, मिळाले नाहीत का तुम्हाला पैसे? KYC करताना अनेक महिलांच्या चुका झालेल्या आहेत, या चुका सुधारण्याची संधी तुम्हाला देण्यात आलेली आहे. आता बघा कुठल्या महिला आहेत ज्या महिलांना 6000 मिळणार आहेत आणि ही सगळी माहिती एकदम शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ लाईक करत नाहीत लाईक करा, सगळ्या महिलांना शेअर करा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत नाही सबस्क्राईब सुद्धा नसेल केलं तर करून द्या. 31 मार्च पर्यंत शेवटची मुदत आहे तुमची. मग 31 मार्च पर्यंत महिला KYC मधील चुका दुरुस्त करू शकतात. आणि इकडे बघा रखडलेले हप्ते, हे तुम्हाला इकडची KYC पूर्ण झाली, महिला बाल खात्याने तिकडे अप्रुव्हल दिलं तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत, इथं रखडलेले हप्ते मिळणार आहेत. चुका दुरुस्त केल्यानंतर महिलांना रखडलेले 4 हप्ते एकत्र दिले जाऊ शकतात. आणि इकडे खाली बघा या महिलांना मिळणारे 6000 रुपये. कुठले 6000? ज्या महिलांना डिसेंबरचा थकीत हप्ता आला नव्हता, आता जानेवारी येणार नाहीये, फेब्रुवारी आला नसेल आणि मार्चमध्ये तुम्हाला हे 4 महिन्याचे पैसे एकत्र येऊ शकतात. 6000 रुपये मार्च नंतर हे पैसे जमा केले जातील. आणि EKYC केलेली आहे तर ती पूर्ण झाली, दोन्ही ठिकाणी नो केलंय, महिला बाल खात्याने तिथं अप्रुव्हल केले तरच तुम्हाला पैसे मिळतील, अन्यथा मिळणार नाहीत. थोडक्यात सारांश काय, तर ज्यांचं खातं चालू आहे त्यांना महिन्याच्या शेवटी 3000 मिळण्याची शक्यता आहे. ज्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आहे त्यांनी 31 मार्चच्या आधी KYC पूर्ण करायची आहे. त्रुटी सुधारल्यास त्यांना 6000 मिळतील, म्हणजे त्रुटी पूर्ण झाल्यानंतर ती अप्रुव्हल झाल्याच्या नंतर तुम्हाला पैसे मिळतील. आता अधिकृत आणि महत्त्वाचा संदेश तुम्हाला आलेला आहे, त्या संदेशाची तुम्हाला वाट पाहिजे. कुठला? लवकरच सरकारकडून अधिकृत घोषणा होईल. आपल्या बँकच्या SMS कडे लक्ष ठेवा, काळजी करू नका. ज्या कुठल्या पात्र महिला आहेत तुमच्या खात्यामध्ये पैसे नक्की येणार आहेत, अजिबात काळजी करायची आवश्यकता नाही. सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण या महिन्याच्या एंडिंगपर्यंत म्हणजे साधारणतः कधीपर्यंत 25 तारखेपासून 26, 27 आणि 28 तारखेपर्यंत हे 3000 रुपये तुमच्या खात्यात वितरित होतील. कोणते 3000 आहेत? जानेवारीचे 1500 रुपये आणि फेब्रुवारीचे 1500 रुपये, असे 3000 रुपये एकत्रित तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. अजिबात काळजी करू नका. हा व्हिडिओ फक्त तुमचे जे काही ग्रुप आहेत व्हॉट्सअपचे, सगळ्या महिलांनी सगळ्या महिलांच्या ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करून द्या. काळजी करू नका, पैसे जसे तुम्हाला नोव्हेंबर मिळाले, डिसेंबर मिळाले येतील. आणि ज्या ज्या महिलांची KYC प्रक्रिया अप्रुव्हल झाली असेल त्यांना सुद्धा जानेवारीचा हप्ता येईल, मागचे सुद्धा येतील. ज्या ज्या महिलांची EKYC प्रक्रिया अजून अप्रुव्हल झालेली नसेल त्यांना मग मार्चमध्ये पैसे येतील. ठीक आहे, चला थांबतो.